आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रयत्नांमधून वांबोरी पंचक्रोशीमधील 11 कोटी 64 लाखांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ नुकताच करण्यात आला. यावेळी अनेक दिग्गजांची इथे उपस्थिती होती. राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचा विकास हाच आपला ध्यास आहे. राज्यामध्ये आणि देशामध्ये भाजपचं सरकार असल्यामुळे जास्त विकास कामं करता येत आहेत, असं प्रतिपादन आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी केलंय. आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रयत्नांमधून राहुरी तालुक्यामधील वांबोरी पंचक्रोशीमधील रस्ते डांबरीकरण, मजबूतीकरण, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना, सभागृह, स्मशानभूमी, हायमॅक्स बसवणं आदी 11 कोटी 64 लाख रुपये खर्चाच्या विकास कामांचं भूमिपूजन आमदार कर्डिले यांच्या हस्ते करण्यात आलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट सुभाष पाटील होते. यावेळी गावाचे सरपंच निशाताई व्यास, उपसरपंच राजेंद्र पटारे, माजी सदस्य सुखदेव कुसमुडे, एकनाथ ढवळे, बाजार समिती संचालक रंगनाथ गवते, मधुकर पवार, डिग्रज सरपंच पोपट बर्डे, म्हसेगावचे माजी सरपंच अरुण पवार, उपसरपंच सागर दुधाटे, डोंगरगण सरपंच कैलास पठारे, सीताराम ढोकणे गुरुजी, बाळासाहेब जठार आदी इथे उपस्थित होते. अध्यक्षपदावरून बोलताना ॲडव्होकेट सुभाष पाटील म्हणाले की आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी वांबोरी परिसरामध्ये 11 कोटी 64 लाख रुपयांची कामं मंजूर करून आणली आहेत. त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. ज्यांनी त्यांच्या साखर कारखान्याजवळील रस्त्याची कामं केली नाहीये त्यामधून त्यांची अकार्यक्षमता दिसून येते. विकास कामांमध्ये आमदार कर्डिले यांच्या सोबतच आपण आहोत असं त्यांनी सांगितलंय.
मतदारसंघामध्ये आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या प्रयत्नाने विविध कामाच्या शुभारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आज पार पडला आहे. कर्डिले साहेबांनी तालुक्यात तर मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची कामं केलेली आहेत. आज वांबोरी परिसरामध्ये वांबोरी, कुकडवेडे, उमरे, सडे या गावांना जोडणारे दोन रस्ते मंजूर करून त्याची भूमिपूजन त्यांनी केलेली आहे. वांबोरी ते सडे मार्गे गोटुंबे आखाडा हा रस्ता त्यांनी मंजूर करून त्याचं भूमिपूजन आज केलेलं आहे. सुमारे 7 कोटी रुपये खर्चाचं हे काम आहे. वांबोरीला प्रसाद शुगर म्हणून एक खाजगी कारखाना झालेला आहे. या कारखान्यावरून हा रस्ता जातो. कारखान्याची वाहतूक मोठ्या प्रमाणामध्ये असते आणि कारखाना झाल्यानंतर त्या वाहतुकीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये सड्यापासून गोटुंबे आखाड्यापासून ते वांबोरीपर्यंतचा रस्ता खूपच खराब झालेला आहे. कर्डिले साहेबांना विनंती केली की हा रस्ता जर आपण चांगला केला तर निश्चितपणाने वाहतुकीला मोठी मदत होणार आहे. तर त्यांनी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून नामदार पंकजाताई मुंडे यांच्याकडून हा रस्ता मंजूर केला आणि आज प्रत्यक्षात कामाला सुरुवात होती. दुसरा रस्ता वांबोरी ते कुकडवेडे मार्गे उंबरे शिनी शिंगणापूर रोडला हा रस्ता जोडला जातो. या रस्त्यालाही फार मोठी वाहतूक आहे आणि हाही जवळजवळ 4 कोटी रुपयाचा रस्ता त्यांनी या निमित्ताने मंजूर केला आणि त्यालाही आज या निमित्ताने भूमिपूजन करून कामाला सुरुवात होती आहे. वांबोरी गावामध्ये ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये जवळजवळ 45 लाख रुपयाचे 25-15मधून कॉन्क्रिटीकरणाची कामं त्यांनी मंजूर केली आणि आज कामाला सुरुवात केली आहे. एक डोंबारी समाज आमच्या इथे बाहेर गावाहून आला, ज्यांना गाव नव्हतं त्याला आमच्या गावाने गाव दिलं आणि त्या लोकांच्या नेहमीची अडचण ओळखून त्या ठिकाणी त्यांना एक सभामंडप आणि सामाजिक सभागृह असावं म्हणून त्या ठिकाणी एक 8 लाख रुपये मंजूर करून त्याही कामाला आज सुरुवात केलेली आहे. कोळ्याची वाडी म्हणून कोळी समाज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये राहतो, वडार समाज राहतो आणि अशा वांबोरी आणि नगर तालुक्याच्या हद्दीवर त्या कोळ्याच्या वाडीवर एक सभागृह सभामंडप आमदार साहेबांनी दिलेला आहे. त्याचे भूमिपूजन आज त्यांच्या हस्ते झालेलं आहे. वांबोरीमध्ये वडार समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे, अत्यंत चांगला समाज आहे. त्यांची अडचण होती स्मशानभूमीची, तेव्हा त्याला स्मशानभूमीसाठी व्यवस्था होणं गरजेचं होतं. गेल्या अनेक दिवसाची ती अडचण होती, परंतु ती जमीन काही ग्रामपंचायतीची नव्हती, त्याच्यामुळं ते काम उशिरा होत होतं, ते काम काही झालेलं नव्हतं. ग्रामपंचायतीने ही अडचण ओळखून वांबोरीच्या ग्रामपंचायतीने स्वतःच्या पैशातून स्वतःच्या निधीमधून त्या ठिकाणी स्मशानभूमीसाठी जवळजवळ 20 लाख रुपये खर्च करून जमीन विकत घेतली. मी ग्रामपंचायतीलाही धन्यवाद देतो की जिल्ह्यामध्ये अशी दुसरी ग्रामपंचायत नसेल की जी स्वतः जमीन विकत घेते आणि विकास कामासाठी वापरते. अशा ग्रामपंचायतीने ती जमीन विकत घेतली आणि त्या ठिकाणी मी कर्डिले साहेबांना विनंती केली की बा या ठिकाणी आपल्याला काहीतरी स्मशानभूमीच्या विकासासाठी पैसे द्यावे लागतील. तेव्हा त्यांनी तातडीने 25-15मधून विशेष बाब म्हणून 25-15मधून 10 लाख रुपये मंजूर केले. आज त्या त्या ठिकाणी बाल कंपाऊंडच्या कामाचा शुभारंभ त्यांच्या शुभ हस्ते झालेला आहे. ही कामं भविष्यकाळामध्ये निश्चितपणानं लवकरात लवकर सुरू होतील. कर्डिले साहेबांना दुसरी 2 कामं मी आणखी महत्त्वाची सांगितलेली आहेत.
वांबोरी गावचे जे काही विविध विकासाचे कामं झालेत ते ज्येष्ठ नेते पाटील साहेबाच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली मोठं काम होतं. बऱ्याच वर्षापासून वांबोरी ते एक तुमचं कुकडवेढा ते शिंगणापूर या रस्त्याच्या संदर्भामध्ये वांबोरीच्या गावची आणि तुमच्या उमरेगाव कुकडवेढा गावची मोठ्या प्रमाणामध्ये मागणी होती. तो जिल्हा परिषदकडे रस्ता होता, परंतु तो सार्वजनिक बांधकामाकडे वर्ग केला आणि 4.5 कोटी रुपयाच्या त्या कामाचा आज भूमिपूजन होऊन 4-5 दिवसामध्ये ते रस्त्याचं काम सुरू होईल आणि ते मार्गी लागण्याचं काम होईल. आणि वांबोरीपासून तर जो काय सड्यापासून तर कुटुंब आखाड्यापर्यंत जाणारा 6.5 कोटी रुपयाचा रस्ता मुख्यमंत्री सडक योजनेमधून आपण घेतलाय, त्यालाही मंजुरी मिळाली, त्याचंही सुद्धा काम लवकरात लवकर सुरू होण्याचं काम होईल. कारण वांबोरी गावची जर भौगोलिक परिस्थिती सांगायची जर म्हणलं तर सर्व जाती धर्माची मंडळी इथं मोठ्या संख्येने राहतात. म्हणून आमचा कोळी समाज असेल, आमचा वडारी समाज असेल, आमचा डोंगरे समाज असेल, या सर्व समाजाला आपण न्याय देण्याचं काम आपण आपल्या आमदारकीच्या आणि विशेष करून ग्रामपंचायतच्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रयत्न केला. आणि जे काही उर्वरित तुमचा वांबोरी चारीच्या जे काही वांबोरीच्या लिफ्टचं जे आहे ती एक लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर त्याला लगेचच मंजुरी देऊन त्या शेतकऱ्याला सुद्धा न्याय देण्याचं काम केलं जाईल, एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो.
या प्रसंगी भाजपचे सुभाष गायकवाड, बाळूनाना बाणकर, अमोल भनगडे, प्रभाकर हरिश्चंद्रे, सार्वजनिक बांधकामचे उपअभियंता FB Jadhav, AV Khedkar, Sarjerao Ghadge, Jabbarbhai Pathan, Arun Damore, Datta Kalamkar, Baburao Ninse, Mohammad Inamdar, Sudam Navale यांच्यासह शेकडो नागरिक इथे हजर होते. शेवटी राधेश्याम पठारे सर यांनी आभार मानले आहेत. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.